शेतकरी बंधूंनो राम राम. <clears throat> शेतकरी बंधूंनो काय झालं आहे बघा, एक चार दोन बाऱ्या पाऊस पडला आहे आणि पाऊस पडल्याच्या नंतर उघड आहे आणि उघड्याच्या नंतर पाच सहा दिवसात पाऊस फटकणार आहे म्हणून सांगायला तर, पण सकाळ सांज उन्हाचा जर चटका पडला का तर पाऊस येत आहेच. आता तुम्ही बघू शकतात पूर्णपणे आपलं काय झालं आहे, पाचटाचं शेत आहे आणि पाचटाचं शेत असल्यामुळं लवकर पाऊस पडल्यामुळं आपल्याला काय पेरणी करता येत नाही, कारण पेरणीला अजून एक आठ ते दहा बारा दिवस टाईम आहे. आणि तत्पूर्वी काय झाले माहिती का, चौकून कडीनी बांधाच्या कडीनी एक सात आठ फुटाचा पट्टा आहे का, ते गवत जास्त उगाले. आणि हे गवत काय होईन बघा, आता गवतापुरती ओल झालेली, मग सात आठ दिवसाच्या गोळा गोळात हे गवत वाढन, एक बोट बोट होईन नाही तर मग टिचटीच होईन. मग वाळलेलं गवत पुन्हा आऊत चलत नसल्यामुळं काय करीन, आपल्या ह्या वावरामध्ये रासणी होत नाही. ह्या वावरामध्ये आपण काय करणार आहेत, डायरेक्ट पेरून घेऊन याची पालती लोडी करणार आहेत. मग भविष्यामध्ये त्याचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे, एक कडीकडीने पाच सहा फूट समजा जिथपर्यंत आपलं फवारताना हात चालतंय का तिथपर्यंत ग्रामाझोन नावाचं तणनाशक आहे, ते तणनाशक जमीन लेवल कट करतंय गवत, पुन्हा फुटत आहे पण फुटायसारखं नाही, पूर्ण गवत आहे का हे एका मुळीवरले येलं फिलं हे कडी काटाने पाखरं खाऊन जे पाखराचे विष्टे वाटा जे पडतेत का झाडाहून तसे येलं उगालेले आहेत, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट पाहू शकता. तर तर त्या अनुषंगाने आपण हा प्रयोग केला आहे बरं का. आता ह्याने काय होतंय, आता जर हाणलं का लगेच संध्याकाळी पाठीमागं गवत जळतंय बरं का. आणि चार पाच दिवसात जरी तुम्ही म्हणलात पाठीमागं पेरायचं तरी काही अडचण नाही, कारण हे आंतरप्रवाही नाही आणि मुळ्यासकट गवत ह्याने जळत नाही. आता ह्याने हाणल्याच्या नंतर ह्याचा फायदा काय होणार आहे, पूर्णपणे गवत जळून जाणार आहे आणि कडी काटाचा एक पाट आहे का ते फ्रेश राहणार आहे, आपल्याला आवत हाणायची गरज नाही काय नाही. आणि औषध बी तुम्हाला सांगतो चारशे तीस का काय रुपये लिटर आणलं आहे बघा, त्याच्यामुळं कमी पैशात आपली फवारणी होणार आहे. ह्याचं प्रमाण आहे बघा शंभर मिलीचं. सकाळी सकाळी त्या अनुषंगानं लवकर आलतो तर हाणत असताना तुम्ही बघू शकता तर हे रोटरचा आडवं तास मारलेलं आहे पूर्णपणे. हे पाच सहा फुटाचा पाट आहे का एक आपल्याला हाणता येते बरं का. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण जर मनामध्ये जर ठरवलं आपल्याला हे काम करायचं आहे तर त्यातमध्ये पर्याय भरपूर आहेत बरं का, काहीच अडचण येत नाही. आता पूर्णपणे तुम्ही बघू शकतात हे शेत आहे का, हे शेताची चौबाजूनी एक सहा फूट आठ फुटाचा पट्टा हाणून घ्यायचा आहे. काय नाही बघा, औषधाच्या बाबतीत काय जास्त खर्च नाही काय नाही, पक्षी हाणायची मेहनत आहे, स्वतः हाणायचं, दमाने हाणायचं. सकाळी सकाळी थोडीफार हवा कमी असती, मग या गवतात तणाचा नायनाट होणार आहे बरं का.
तर शेतकरी बंधूंनो, ही गोष्ट एक काल एक येड्याला आल्या माझ्या लक्षात आली ती. शेजाऱ्या पाजाऱ्याने पाळ्या घातल्या तर हे तण तणाचा एक उल्पा उगला होता ना, तर ते जाळण्यासाठी मग आपल्याला काय करता येईल असा विचार करीत असताना हा विचार आपल्या डोक्यात आला बरं का. आणि एकदम बेस्ट विचार आहे. हे बघा, हे आता फवाऱ्याचंच काम चालू आहे. शेतकरी बंधूंना आपलं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. लवकरच आपण असं काही ना काही जुगाड घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.